या जागावाटपाचा तिढा काय सुटेना! मोहिते पाटील व वसंतदादा पाटील घराण्याच्या वारसदारांवरच संघर्षाची वेळ. महाराष्ट्रात लोकसभेच्या जागावाटपावरून महाविकास आघाडी व महायुतीत पेच डावपेच सुरू आहेत. भाजपची माढा तर काँग्रेसची सांगलीच्या जागेवरून कोंडी झाली आहे. या दोन्ही मतदारसंघात बंडाळीची शक्यता गडद झाली आहे. पश्चिम महाराष्ट्रात लोकसभेच्या जागावाटपावरून महाविकास आघाडी व महायुतीत पेच डावपेच सुरू आहेत. भाजपची माढा तर काँग्रेसची सांगलीच्या जागेवरून कोंडी झाली आहे. या दोन्हीही मतदारसंघात बंडाळीची शक्यता गडद झाली आहे. माढ्याचा पाढा आणि सांगलीचा सांगावा याची दिल्लीश्वर दखल घेणार का? माढ्यात मोहिते पाटील तर सांगलीत वसंतदादा पाटील घराण्यातील वारसदारांवर उमेदवारीसाठी संघर्ष करण्याची वेळ आली आहे. माढा व सांगली पश्चिम महाराष्ट्रातील शुगर बेल्टमध्ये येणारे चर्चेतील लोकसभा मतदारसंघ. सध्या दोन्ही मतदारसंघात भाजपचे विद्यमान खासदार आहेत. भाजपने पुन्हाच त्यांना उमेदवारी दिली आहे. सांगलीत संजय काका पाटील तिसऱ्यांदा तर माढ्यात रणजितसिंह नाईक निंबाळकर दुसऱ्यांदा भाजपकडून नशीब आजमावत आहेत. सांगली व माढ्यात अंतर्गत कलहातून उमेदवार बदलली जाशील अशी अटकळ बांधली गेली, मात्र भाजपने नेतृत्वाने पुन्हा विद्यमान खासदारांनाच पसंती दिली. माढ्यात मोहिते पाटील घराण्यातील धैर्यशील मोहिते पाटील भाजपचे प्रबळ दावेदार समजले जात होते. भाजपने त्यांना डावलल्याने मोहिते पाटील बंडाच्या पवित्र्यात आहेत. त्यांचे चुलते जयसिंह मोहिते पाटील यांनी आमचं ठरलंय आता तुतारी असं सांगत खासदार शरद पवार यांच्यासोबत जाण्याचे संकेत दिले. अशावेळी धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घेतल्यास नवल वाटू नये.